दिवाळीच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावी गेलो. घरी मामाची मुलगी आणि मी दोघे एकटेच राहत होतो. एक दिवस मामाची मुलगी आणि मी दोघे बेडरूममध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दिवाळीमध्ये 15 दिवस सुट्ट्या होत्या. मी मामाच्या गावाला गेलो. माझे नाव अविनाश. मला सगळे अवी म्हणून हाक मारत. मी एकटाच भाचा होतो माझ्या मामाला. 10वीमध्ये मी प्रथम आलो होतो आणि आता 11वीला गेलो. मामा माझे जास्तच लाड करायचे. सुट्ट्या लागल्यावर लगेच मामाने मला त्यांच्या घरी बोलवले. मामाची मुलगी छाया ही माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी होती. ती कॉलेजला होती. छाया तर एखाद्या परीसारखी दिसायची. मी तिला नेहमी माझी बायको आहेस तू असं बोलायचो, पण ती चिडायची माझ्यावर. मामा शेती करायचे, त्यामुळे ते नेहमी शेतात जात होते. दिवाळी सुट्टीमध्ये मी आणि मामाची मुलगी छाया आम्ही दोघे घरी राहत होतो. अगोदर मी जेव्हा छायाला बायको म्हणून चिडवायचो तर ती चिडत होती. आता मी जेव्हा तिला बायको बोलतो तर ती चिडत नाही, ती हसत होती. मला तर समजत नव्हते की आता का चिडत नाही तर. मी तिला विचारले, छाया तू अगोदर चिडायची पण आता का नाही बरं चिडत? छाया म्हणाली, मी तुझ्या मामाची मुलगी आहे, मग मी तुझी बायकोच आहे. छायाचं माझ्यासोबत वागणं आता थोडं बदललं होतं. अगोदर ती माझ्यासोबत भांडण करायची, पण आता तर ती एकदम प्रेमाने वागायची. मी तिला कितीही चिडवले तर ती चिडत नव्हती. घरी आम्ही दोघेच असायचो दिवसभर. एक दिवस तिने मला बेडरूममध्ये बोलावले आणि तिने मला असं जवळ घेतलं की मी तर थक्क झालो. ती मला म्हणाली, तू मला बायको बायको बोलतो ना? मामाची मुलगी आणि मी आता दिवसभर असं काही. मी पण आता छायासोबत एकदम प्रेमाने वागत होतो. मला जणू तिच्यावर प्रेम झाले होते. दिवाळी संपत आली होती आणि सुट्ट्या पण. मला तर घरी जाऊ वाटत नव्हते. माझे पूर्ण मन आता छायामध्ये गुंतले होते. घरी जायचं पण जाऊ वाटत नव्हते, कारण दिवाळीच्या सुट्टीत माझ्यामध्ये आणि मामाची मुलगी छायामध्ये जे काही घडलं होतं ते तर.
त्यानंतर माझं मन तिच्याशिवाय लागत नव्हतं. सुट्ट्या संपल्या आणि मी घरी आलो, पण मला छायाची आठवण येत होती. असं वाटायचं की परत जावं तिकडे तिला भेटायला, पण जाता येत नव्हतं. जेव्हा मला कळालं की मामा छायाचं लग्न करणार आहे, माझ्या मनाला धक्का बसला होता. मला तर काहीच सुचत नव्हते. पण शेवटी जे नाही व्हायचं तेच झालं आणि छायाचं लग्न झालं. मी उदास होतो खूप दिवस आणि छाया पण उदास होती. काही दिवसानंतर ती जणू मला विसरून गेली असं वाटत होतं. मी पण आता नाराजी सोडली आणि हळूहळू तिला माझ्या मनातून काढून टाकले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.